याला भाव न देणारं सरकार, दुधाचे भाव सुद्धा पूर्णपणे घसरलेले, सरकारने अधिकृतरित्या दर कमी केलेले आहेत. जुनं जाहीर झालेलं अनुदान सुद्धा अजून सरकारनं दिलेले नाही, ते हे सरकार. थोडक्यात शेतकऱ्यांची दयनीय अवस्था करणारं हे सरकार. दिवसा ढवळ्या बीड सारख्या जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये मस्साजोग गावचा सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं दिवसा ढवळ्या हत्या करणारं सरकार, त्याच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा असलेला सहभाग, परभणीमध्ये संविधानाचा होणारा अपमान आणि अपमान होत असताना त्याला निषेध करणाऱ्या लोकांना ज्या पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशन केलं जातं आणि या ऑपरेशनमध्ये आज रात्री एका तरुणाचा झालेला कारागृहातला मृत्यू, अशी सगळी स्थिती असलेलं हे सरकार आणि हे सरकार मिरवणुकीत गुंतलेलं आहे. आता माननीय मुख्यमंत्र्यांची मोठी मिरवणूक चालू आहे, परंतु या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष आहे की नाही अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून या सरकारने आम्हाला चहापानाचं निमंत्रण तर दिलंच, परंतु असं हे खुनी सरकार, शेतकरी विरोधी सरकार, दलितावर अत्याचार करणारं सरकार, दिवसा ढवळ्या खून करणारं सरकार, या सरकारच्या चहापानाला जाणं आम्ही अशक्य आहे. आणि म्हणून आम्ही आज झालेल्या बैठकीमध्ये या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. महाविकास आघाडी या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या जवळपास 7,000 आत्महत्या या राज्यात हे सरकार आल्यापासून झालेलं आहे. विदर्भातल्या यवतमाळ जिल्ह्यात सगळ्यात जास्त आत्महत्या देशातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या या ठिकाणी होत आहेत. कायदा सुव्यवस्थेचे धिंडोडे निघालेले आहेत. सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा दिवसा अपहरण करून खून होतो. अनेक उद्योगधंदे गुजरातला गेलेले आहेत. राज्याची आर्थिक स्थिती, राज्याच्या डोक्यावर जवळपास 8,000 कोटी रुपयाचं कर्ज आहे. म्हणून असं हे सरकार या राज्यात काम केलं असताना अजूनही शपथविधी आहे की नाही आहे अशा प्रकारची स्थिती आहे. सरकार येऊन जवळपास 22-24 दिवस झाले मेजॉरिटी येऊन या सरकारचं पाचवी बहुमत जे ईव्हीएमच्या बळावर यांनी कमावलेलं आहे, पण आजही राज्याला हे सरकार पूर्णपणे मंत्री देऊ शकले नाही. जे राज्य विकासाच्या दृष्टीनं पहिल्या क्रमांकावर 11व्या क्रमांकावर गेलेलं आहे. अनेक उद्योगधंदे या राज्यातून दुसऱ्या राज्यात गेलेले आहेत. अशी स्थिती असताना सुद्धा या सरकारने राज्याला आर्थिक कर्जबाजारीपणामध्ये एक प्रकारे ढकललेलं आहे. पुरवणी मागण्या सुद्धा येतील. जे कर्ज डिसेंबरमध्ये घ्यायचं ते आधीच कर्ज उचललं या सरकारने.
आणि म्हणून अशा या सरकारच्या चहापानात बहिष्कार घालत असताना मला असं वाटतं आम्ही येणाऱ्या या अधिवेशनामध्ये या सरकारला निश्चित जनतेच्या दृष्टीनं, या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. एवढंच या पत्रकार परिषदेत मी सांगू इच्छितो आणि मी नाना पटोलेंना विनंती करतो.
विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे अंबादास दानवे साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमचे राष्ट्रवादीचे गटनेते नितीनजी आव्हाड, सुनीलजी प्रभू साहेब आणि सावंतजी आंबेडकर साहेब, उपस्थित पत्रकार मित्र, उद्यापासून विदर्भाच्या भूमीमध्ये हे अधिवेशन होऊ घातलेलं आहे. इतक्या अल्प कालावधीचं अधिवेशन महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हे पहिल्यांदाच होत आहे, हे सुद्धा इथे विशेष करून नमूद करावं लागेल. खरं तर वेगळ्या विदर्भानंतर जे काही करार झाले त्या नियमाप्रमाणे हे अधिवेशन चालू अपेक्षित होतं. ठीक आहे, आपण कधी कमी जास्तपणा झाला असेल, 10 दिवसाचं अधिवेशन निश्चित वर्किंग डेज कामकाजाचे 10 दिवस किमान अधिवेशन कालावधीमध्ये झाले. परंतु नवीन सरकार आल्यानंतर आणि विदर्भातील मुख्यमंत्री झाल्यानंतर विदर्भातलं हे पहिलं अधिवेशन किमान 3 आठवड्याचं असेल अशी आमची सगळी अपेक्षा होती, वैदर्भीय जनतेची अपेक्षा होती. कारण विदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अधिवेशनामध्ये जो कालावधी, जितक्या कालावधीचं अधिवेशन अपेक्षित होतं तो काही झालेला नाही. विदर्भात खूप मोठे प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावर चर्चा व्हावी, विदर्भातील प्रश्नाला न्याय मिळावा आणि त्यासाठी या अधिवेशनाचा उपयोग व्हावा अशी रास्त अपेक्षा विदर्भीय जनतेची होती. पण त्याला सुद्धा हरताळ बसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आता माननीय अंबादास दानवे साहेब म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राची अधोगती झालेलीच आहे. महाराष्ट्र कर्जबाजारी झालेला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी रोज आत्महत्या करतोय. महाराष्ट्रातील बेरोजगाराला रस्त्यावर नागळ फिरायची पाळी आताच आलेली आहे. उद्योगधंदे सर्वतः पूर्णतः उद्योग बाहेर पळाले, गुंतवणूक येत नाही आहे. महाराष्ट्रावरच्या संदर्भात अनास्था गुंतवणूकदाराची आहे आणि दुसरीकडे पाठ थोपटण्याचं काम सुरू झालेलं आहे. या राज्यामध्ये सोयाबीनचा शेतकरी लढतोय, त्याच्या मालाला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, धान खरेदीचे केंद्र सुरू नाही आणि धानाचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. अशा स्थितीमध्ये पीक विम्यापासून तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपर्यंतचे अनेक मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा व्हावी, सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता व्हावी, यासाठी हे अधिवेशन आम्हाला अपेक्षित होतं आणि आम्हाला चहा पाण्याचं निमंत्रण सुद्धा या अधिवेशनाच्या साठी मिळालं. आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेत असताना कायदा सुव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. एका सरपंचाला उचलून घेऊन गेला जातो, त्याचा खून केला जातो, त्यामध्ये राजकीय आरोपी असले जातात. ज्यांचं पाठबळ या खून करणाऱ्यांना आहे त्याला ते मंत्रिपदाची शपथ सुद्धा दिली जाणार आहे, अशा प्रकारची चर्चा सुद्धा आहे. मग अशा स्थितीमध्ये हे जर खून करणाऱ्या राजकीय गुंडांना आश्रय देणारं जर सरकार असेल तर मग चहा पाण्याला जाण्यात काय अर्थ आहे? महिलावर खुलेआम अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, त्या संदर्भात गांभीर्य नाही. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन हे राज्य या संदर्भात चर्चा होत असताना या राज्यातील सामान्य माणूस, शेतकरी, शेतमजूर यांच्या हक्काचं संरक्षण करण्याची सरकारची भूमिका या अधिवेशनाच्या अल्पावधीमध्ये दिसून येत नाही आणि म्हणूनच आम्ही चहा पाण्यावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हे अधिवेशन अधिक कालावधीसाठी चालवावं अशी सुद्धा मागणी आणि इच्छा आम्ही प्रदर्शित केलेली आहे. धन्यवाद.
पावसाळी अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होते, हिवाळी अधिवेशन. आणि आजच बातमी येते की परभणीमध्ये आंबेडकरी विचारांच्या एका कार्यकर्त्याचा कारागृहात बेदम मारहाणीमुळे मृत्यू होतो. एका विशिष्ट विचारांची लढाई लढत होता आणि परभणीमध्ये जो पोलीस बळाचा अतिरेक होतोय आणि त्याच्यातनं काय घडलं हे काल त्याच्या मृत्यूने पूर्ण महाराष्ट्राला दाखवलं. विरोधी पक्ष हे शांतपणे डोळे बंद करून बघणार नाही. याच्यापुढे काय करायचं परभणीच्या बाबतीत आजच निर्णय घेतला जाईल. त्यापेक्षाही महत्वाचं अजून एक आहे की बीडमध्ये संतोष देशमुख या एका सरपंचाची त्याच्या गाडीसमोर गाड्या आडवे घालून त्याला गाडीत उतरून आणि त्याला नंतर मार मार मारून त्याच्या तोंडावरती लघुशंका करून त्याला पाय चाटायला लावून अशी निर्घृण हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात, राजकीय हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात झालेली नाही. त्याच्यातले जे आरोपींची नावं पुढे येत आहेत ते सगळे आरोपी हे तेथील पालकमंत्री म्हणण्यापेक्षा डॉन यांच्या जवळचे आहेत असा त्यांचा राजकीय इतिहास सांगतो. त्याच्यातला एक प्रमुख आरोपी वाल्मिक कराड यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही बीडमधल्या छोट्यातल्या छोट्या पोरालाही माहिती आहे. मागील 2 वर्षामध्ये बीडमध्ये 32 खून झाले, 32 खून. महाराष्ट्रातल्या लोकांना हे माहिती नसेल की पोलिसांनी साधी त्याची दखलही घेतलेली. आणि आजपर्यंत इतिहास बीडचा असाच आहे की वाल्मिक कराडनी कोणालाही उचलावं, कोणालाही मारावं, त्याचा मृतदेह गायब करावा. म्हणजे डॉन विटो कॉर्लिओन हा गॉडफादर मधला जो होता ना डॉन, त्याच्यापेक्षाही एक भयंकर मोठा डॉन इटलीमधनं निघून डायरेक्ट बीडमध्ये आला की काय वाटायला लागलं. आणि त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण गंभीर आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होत असताना त्याच्या 2-4 दिवस आधी हे सगळं घडतं आणि त्याची दखलही घेतली जात नाही, पोलीस त्याला उत्तरही देत नाही. चौकशी करणारे पोलीस आरोपींबरोबर चहापान करताना दिसतात. हे महाराष्ट्र सरकारची लाज घालवणार नाही तर एका संस्कारक्षम राज्याची मानहानी करणार आहे. महाराष्ट्रामध्ये जंगलराज कधी नव्हतं, पण बीडच्या माध्यमातून हे राज्य कसं चालणार आहे हे महाराष्ट्राला इशारा देत आहे. पाशवी बहुमताच्या जोरावरती आम्ही काय वाटेल ते करू असं जर तुम्हाला वाटत असेल तर ह्याच महाराष्ट्रातनं बलाढ्य असं इंग्रजांना भारत छोडो हा आवाज देणारा मुंबईतला आवाज निघाला आणि अखेरीस ब्रिटिशांना जावं लागलं. तसंच या ईव्हीएमच्या आधारावरती निवडून आलेलं हे सरकार, त्याचा आवाजही महाराष्ट्रातच फुटला आहे. मारकडवाडीला पहिलं आंदोलन झालं, ते मारकडवाडीला झालेलं आंदोलन चिरडून टाकण्याचं काम या सरकारने केलं. नको त्यांना आरोपी दाखवून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांची मुस्कटदाबी झाली. पण मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की एक मारकडवाडी होऊन लोक थांबली नाहीत, तर आज जिल्ह्या जिल्ह्या गावागावामध्ये विरोध प्रदर्शन होत आहे. आणि महाराष्ट्र जेव्हा पेटतो तेव्हा एक क्रांतिकारी भूमिका देश घेतो, हा या देशाचा इतिहास आहे. त्यामुळे ईव्हीएम विरुद्ध महाराष्ट्रात सुरू झालेली लढाई आता देशभर वणवा पेटवेल याबाबत आमची खात्री आहे. आणि त्यामुळे या अधिवेशनामध्ये बीड असो, बीडमधल्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचा जो गुन्हेगारी इतिहास आहे त्याच्यातनं झालेल्या हत्या, 32 हत्या 2 वर्षात, याची चौकशी व्हावी. परभणीमध्ये जे काय झालं याचीही चौकशी व्हावी. आणि ह्या पार्श्वभूमीवर अशा माणसाचा मंत्रिमंडळात समावेश करून महाराष्ट्राची लाज चव्हाट्यावर आणण्याचं काम झालेलं आहे, त्याचा आम्ही विरोधी पक्ष म्हणून निषेध करतो. आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये विरोधी पक्ष सक्षमतेने, संख्या हे काही फार महत्वाचं गणित नसतं, शेवटी महाराष्ट्राला दिशा देणारा विरोधी पक्ष हा इथे असेल एवढा मी खात्रीपूर्वक सांगतो. एकत्रितरित्या या पाशवी बहुमताशी आम्हाला लढावं लागेल आणि लोकांचे आशीर्वाद आमच्या मागे असतील. कारण का ज्या पद्धतीने लोक ईव्हीएम विरुद्ध रस्त्यावर उतरले आहेत त्यातनं एक लक्षात येते की लोकांना लोकशाही वाचवायची आहे आणि लोकशाही वाचवण्याच्या लढाईत आम्ही सगळे एकत्र आहोत. एवढंच या ठिकाणी ह्या निमित्ताने चहा पानावर बहिष्कार करत असताना आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने सांगतो. Thank you.
निश्चित अशा प्रकारची घटना परभणीची झालेली आहे, त्याच्याविषयी महाविकास आघाडी सुद्धा या बंदला आम्ही पाठिंबा देण्याचं तत्वतः निर्णय आमच्या बैठकीत आम्ही घेतलेला आहे. कारण जी घटना घडली कारागृहात असा मृत्यू होणं हे दुर्दैवी आहे आणि याला सरकार जबाबदार आहे.
त्यांना सस्पेंड करा,
इथले पोलीस अधीक्षक, इथले कलेक्टर हे जबाबदार आहे.
ताबडतोब सस्पेंड करा, त्याला निलंबित करा, निलंबन करा.
खोटे गुन्हे दाखल झालेले तिथल्या लोकांवर पूर्णपणे जबाबदारी इथल्या कलेक्टरांची आहे, एसपीची. मी तर म्हणेल इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि एसपीला त्वरितच्या त्वरित निलंबित केलं पाहिजे.
सोयाबीनला 4800 रुपये भाव आहे.
दानवे साहेब,
बोला.
प्रश्न आहे की विरोधी पक्ष नेतेपद कोणाकडे असणार याबाबतीत काही निर्णय झाला आहे का?
त्याला बोलू द्या ना.
कारण विधानसभा अध्यक्षांचं असं म्हणणं आहे की अजूनही विरोधी पक्षनेतेपदासाठी कोणाचा अर्जच आलेला नाही.
मला असं वाटतं आम्ही महाविकास आघाडी मिळून आमच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून या संदर्भात पावलं उचलू. कारण हे लोक बाहेर एक बोलतात, आतमध्ये एक बोलतात, समोरचे लोक असं काही स्पष्ट बोलत नाही. परंतु आम्ही निश्चित महाविकास आघाडी म्हणून आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून विरोधी पक्षनेत्याविषयी काय आमची भूमिका घ्यायची ती ठरवू.
नाही, पण अर्ज अजून दिलेला नाहीये विरोधी पक्ष.
अर्ज थोडी देत असतात त्याच्यावर, याच्यात अर्ज थोडी देत असतात. याच्या आधी कोणाचे अर्ज आले होते का?
नाही रे.
सभागृह हे नेहमी रूल्स, रेग्युलेशन्स आणि परंपरेनुसार चालतं. तर एखादी परंपरा आम्हाला अध्यक्ष दाखवतील का की त्यांच्याकडे अर्ज आला आहे आणि मग त्यांनी विरोधी पक्ष नेता नेमलाय? तर मग तसा अर्ज आम्हाला द्या, तर तसा अर्जाचा आम्हाला मायना मिळेल आणि त्या मायण्यावरती आम्ही तसं नेऊ. पण नेहमी सभागृह हे परंपरेनुसार चालतं हे तर मान्य आहे की नाही? तर असेल त्यांच्याकडे एखादा जुना पुराणा रेकॉर्डला अर्ज तर द्यावं त्यांनी, आम्ही त्या अर्जाचा वापर करू.
नाही, पण जसं विरोधी पक्ष टीका करतो की जवळपास 25 दिवस झाले मुख्यमंत्री शपथ घेत नव्हते, मंत्रिमंडळ विस्तार होत नव्हता, तसंच जवळपास 25 दिवस होता आहे. महाविकास आघाडीमध्ये विरोधी पक्षामध्ये मतभेद आहेत की एक वाक्यता आहे की विरोधी पक्ष नेतेपद कोणाकडे असावं?
अहो, विरोधी पक्ष नेतेपद कोणाकडे असावं हे तर मतभेद असण्याचं काही कारणच नाहीये. विरोधी पक्ष नेतेपद हे जेव्हा अधिवेशन सुरू होतं त्याच्यातच येतं. ते काही मंत्रिमंडळ नाही ना, सभागृहाचा नेता जाहीर होता, सर्वात मोठ्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री होतो, ही प्रथा, ही लोकशाहीचे संकेत तसे विरोधी पक्षाला लागू होत नाहीत ना.
अच्छा, म्हणजे ज्यांचा जो मोठा पक्ष आहे तोच विरोधी पक्ष असावा
ते मी तुम्हाला मुख्यमंत्र्याच्या बाबतीत बोललो की मुख्यमंत्री का होतो, तर मुख्यमंत्री हा संकेताप्रमाणे सर्वात मोठ्या गटाचा नेता हा मुख्यमंत्री असतो.
आहे का? काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाची बैठक कधी होणार आहे?
याबद्दल तुमच्यामध्ये एकमत आहे का?
नाही, आमचं एकमत आहे, तुम्ही काही काळजी करू नका, आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाही.
Mahavikas Aghadi
नाही, यामध्ये आमदार
आहे मंत्रिमंडळ जे आहे ते आता होणार आहे, मात्र 16 जिल्ह्यांना जे आहे ते मंत्रिपद मिळाले.
आता त्यांचं मंत्रिमंडळ कसं असावं हे अजून त्यांचं मंत्रिमंडळ 4 वाजता होणार का 5 वाजता होणार हेही समजत नाही. अजून कोणाला फोन केले कोणाला गेले नाही. काही फोन जरा फोनच्या बाजूलाच बसलेले, ते पिऊनलाही फोन नाही उचलू देते. आता काय करणार, चालतंय.
भुजबळांचं नाव पुढे होतं, अचानकपणे भुजबळ मागे पडलं,
आता आम्हाला काय माहिती भुजबळाचं नाव पण मागे पडलं का कोणाचं पुढे आलं का भुजबळाचा पत्ता कट झाला, मुनगंटीवारांचा झाला, काय काय आपल्याला काय कळतं? आपल्याला काय करायचं काय, दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे कशाला बघा.
पण शपथविधीला उपस्थित राहण्यासंदर्भात विरोधी पक्षाला निमंत्रण आहे का?
अजून कुठलाही निरोप आलेला नाही, अजून
नाही, निरोप नाही अजून.
नाही, तुम्हाला बोलवलेलं नाही.
कुठलाही.
निरोपच नाही अजून, ठरलेलंच नाही तर निरोप.
अहो त्यांचंच ठरलेलं नाही तर आम्हाला काय विचारता?
पण मूळ प्रश्न हा शपथविधीचा आणि विरोधी पक्ष नेतेपदाचा. विरोधी पक्ष नेतेपदाची मी तुम्हाला भूमिका स्पष्ट करतो की सभागृह चालवत असताना माननीय विधानसभा अध्यक्षांची ती जबाबदारी असते, विरोधी पक्षाच्या लोकांना बोलावून त्यांनी त्या पद्धतीचं नाव मागून त्याच्यानंतर त्यांनी जाहीर करावं, त्याला कुठलाही अर्ज लागत नाही. एक त्यांची ती जबाबदारी, ते कस्टोडियन आहे. त्यामुळे असा अर्ज जर तुम्ही सांगताय तर आमच्या विधानसभा अध्यक्षाच्या कामकाजावरच अडचण पत्रकारांनी निर्माण करू नये असं आमचं मत आहे. विधानसभा अध्यक्ष आमचे सभागृहाचे, त्यांचा आदर आगळा वेगळा असतो, त्यामुळे विधानसभा अध्यक्ष अध्यक्ष असतात. एक दुसरं, आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये गेले 2.5 वर्ष मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, ओबीसी आरक्षण या विषयाला घेऊन महाराष्ट्र पूर्ण पेटवला गेला होता आणि सरकार तेच होतं जे आज आहे, ते ईव्हीएम मधून आता आलं. या सरकारने ती पॉलिसी आता आम्हाला माहिती आहे की आज रिप्लाय करत असताना आम्ही जे पत्र दिलेलं आहे त्याची कॉपी पण आम्ही आपल्याला देतो. तर ते रिप्लाय करत असताना ते सांगतील की मागच्या वेळेस सांगितलं एवढा मोठा अर्ज नसतो, एवढी काही माहिती द्यायची नसते, विदर्भात अधिवेशन विदर्भाची चर्चा नाही, आता विदर्भातले सगळे प्रश्न मांडलेले आहेत. मला असं वाटतं की सत्ता पक्षांनी फेकाफेकीची उत्तर करू नये. विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे हे तर नाकारता येते, आकडे सरकारचेच आहेत, म्हणजे जे आकडे आहेत ते सरकारचे आहेत ते पण कमी आहेत, त्याच्यापेक्षा जास्त आत्महत्या झालेल्या आहेत. बेरोजगारांचा प्रश्न अजून भयानक आहे आणि सोयाबीनला देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येकाचे तिघांचेही जे मॅनिफेस्टो आहे ते वेगळे वेगळे आहे, पण जवळपास सारखं साम्य आहे. ते मॅनिफेस्टो आम्ही विधानसभेत दाखवणार आहोत. पण जे मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होतं त्याप्रमाणे कापसाला 9,000 रुपये, सोयाबीनला 7,000 रुपये, शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज 3 लाख रुपये माफ करावं तातडीनं आणि आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं त्यांनी मान्य केलं होतं. पण आता तुम्ही ज्या त्याच्यात अटी शर्ती लावून आमच्या लाडक्या बहिणींना कमी केलं जाते, तर तसं केलं नाही पाहिजे. जे सुरुवात तुम्ही केलेली होती सरसकट आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे देण्याची, ती त्या पद्धतीचीच ती असावी. नाहीतर तुम्ही आता काही 50% की 60% कमी करतात, आता असं आम्हाला काही ऐकायला मिळालेलं आहे. आता आम्ही उद्या सरकारला विचारू, पण आम्हाला तातडीनं सरसकट आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये आपण दिलेच पाहिजे, ही भूमिका आहे. आपण सांगितलं होतं एक वर्षाच्या पहिले की कंत्राटी भरती महाराष्ट्रात आम्ही करणार नाही, पण तुम्ही आता कंत्राटी भरती करायला सुरुवात केलेली आहे. शिक्षकांच्या कंत्राटी भरती बिलकुल मान्य नाही, सगळ्या जागा एमपीएससीच्या थ्रू भराव्यात ही आमची मागणी राहणार आहे. आता पेपर लीकचा जो आमचा महाराष्ट्राचा नामोल्लेख देशामध्ये गेलेला होता तो थांबवला गेला पाहिजे आणि सगळ्या जागा जवळपास 2 लाखाच्या वर या कर्मचाऱ्याच्या जागा तातडीनं भरल्या गेल्या पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आणि आम्ही हे सगळे मुद्दे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना लिहून पाठवलेले आहेत. आम्हाला असं वाटतं की अशा या परिस्थितीत जे उल्लेख आता विरोधी पक्षनेते दानवे साहेबांनी, जितेंद्र आव्हाड साहेबांनी, वडेट्टीवार साहेबांनी मुद्दे उपस्थित केले, हे सरकार आल्यापासून परभणी आणि बीडमध्ये ज्या पद्धतीनं राजकीय हस्तक्षेपाने एका सरपंचाचा खून केला आणि तो त्याचे तुम्ही फोटोज फुटेज पाहिले असेल, तुमच्याजवळ आले असेल, मला माहिती नाही, पण टीव्हीवर दाखवले जात नाही. त्याचे पाय तोडले गेले, त्याचे हात कापले गेले, त्याच्या डोळ्याला लायटर लावून त्याचे डोळे त्याचे आंधळे केले. या पद्धतीची क्रूर हत्या जी केली गेली, त्याच्यावर, त्याच्या प्रेतावर त्याच्यानंतर नाचण्याचं काम केलं गेलं. आणि तो कराड नावाचा जो व्यक्ती आहे त्याचा फोटो आपण पाहिला तर आताचे मुख्यमंत्री त्यांच्याबरोबरही आहे, धनंजय मुंडे बरोबर तर आहेतच त्यांचा फोटो. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत का ते पण सांगितले पाहिजे. फोटो आता तुम्हाला जितेंद्र दाखवतोच तो फोटो, तर तो म्हणजे तो भाजपचा कार्यकर्ता आहे का? मग या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जंगलराज कसा चाललेला आहे? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला त्यांनी द्याव्या, उडवाउडवीची उत्तरं करून देऊ नये असा आमचा त्यांना हा पहिल्या पत्रकार परिषदेचा सल्ला आहे.
सोयाबीनला 4800 रुपये भाव आहे.
परवा आमचे प्रभारी येतात आहेत, त्या दिवशी 17 तारखेला, त्या दिवशीच आमचं विधिमंडळ पक्षाचा नेता जाहीर होईल.
सोयाबीनला 4800 रुपये भाव आहे, मात्र 1000 रुपये, 1500 रुपये त्यापेक्षा कमी दिले जातात. कापसाला जो भाव ठरवून दिलाय त्यापेक्षा कमी दिले जात आहे. शेतकऱ्यांसाठी विरोधी पक्ष रस्त्यावर उतरणार आहे का?
मी राज्याचे तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री यांचे भाषणं आपण ऐकली तत्काल निवडणुकीचे, तर यांनी असं सांगितलं होतं की MSP पेक्षा कमी खरेदी आम्ही केली जाणार नाही आणि जर केली गेली तर त्याच्यावरचे सगळे पैसे आम्ही देऊ. आता मूळ प्रश्न आहे की 7,000 रुपये आपण सोयाबीनला भाव देण्याचा तुम्ही मान्य केलं होतं. आज राज्यामध्ये अजूनही केंद्र सुरू झाले नाही, आता शेतकरी विकते आहे, मग तुम्ही कुठल्या आधारावर शेतकऱ्यांना पैसे देणार? शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्यानंतर त्यांना मदत करणार? 9,000 रुपये कापूस घेऊ असं तुम्ही सांगितलं होतं, तर खरेदी केंद्र सुरू नाही झाले. धान उत्पादकांचं धान खरेदी केला, त्याला गेल्या 1.5 महिन्यापासून पैसे दिले नाही, बोनस हा विषय वेगळाच आहे. आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे सुद्धा यांनी सांगितलेलं होतं. आता उद्याच्या पहिल्याच दिवशी सरकारने त्या पुरवणी मागण्या तर येणारच आहे त्यांचं, कारण की परंपराच राहिलेली आहे. बजेटपेक्षा जास्त पुरवणी मागण्या राहिलेल्या आहेत त्या सरकारच्या, आताही तीच राहणार आहे उद्याच्या पुरवणी मागण्यामध्ये. पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची भूमिका स्पष्ट केली गेली पाहिजे आणि सरसकट 3 लाख रुपये कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालं पाहिजे.
बीडमध्ये 32 हत्या झाल्या असं म्हणणं आहे.
हा,
बीडमध्ये 32 हत्या झालेल्या आहेत. याच्यावर तुमची SIT का स्पेशल टीम नेमायची लावायची अशी काही मागणी असणार का?
हो.
कारण 32 हत्या झाल्या तुमचा आरोप.
पहिला दिवस
बिलकुल आहे, कारण की एसआयटी याला लागलीच पाहिजे. एसआयटी होणार नाही याच्यावर तर खऱ्या अर्थानं सीबीआयची चौकशी झाली पाहिजे
नाही नाही वन जज.
आणि सिटिंग हायकोर्टाचे जज यांच्या अध्यक्षतेखाली ती एक त्याच्यावरती चौकशी झाली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं हे सगळ्या गोष्टी पुढे येतील, नाहीतर हे पुढे येणारच नाही.
न्यायाधीशावर.
सिटिंग हायकोर्टाचे जज.
नाना, प्रत्येक अधिवेशनामध्ये विदर्भाला न्याय मिळावा अशी मागणी असते विरोधकांची, मात्र हे केवळ 6 दिवसांचं अधिवेशन आहे. या 6 दिवसांमध्ये किती न्याय मिळेल विदर्भाला असं वाटतं?
आता पुन्हा आलेले आहेत, असेच बोर्ड लागले आहेत नागपूर शहरामध्ये. त्याच्यामुळे पुन्हा येऊन विदर्भाला किती न्याय देतात याचा आता तर त्यांची सुरुवात आहे. त्याच्यामुळे त्यांची काही परिस्थिती आज आहे महाराष्ट्रातले, विशेष करून विदर्भातले उद्योग गेले गुजरातमध्ये, हे तर तो नाकारता येत नाही. विदर्भातलं पाणी पळवून नेण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. त्यामुळे विदर्भाला काय न्याय देतात, काय भूमिका ते मांडतात विधानसभेमध्ये, त्याच्यावर आमचं लक्ष आहे. आणि विदर्भाच्या प्रश्नावर, विशेष करून हे विदर्भासाठी अधिवेशन आहे आणि म्हणून विदर्भाच्या प्रश्नावर विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकारला धारेवर पकडू आणि सगळ्या प्रश्नाचं उत्तर सरकारने इथून द्यावं आणि सरकारने उत्तर न देता सरकारने पळून जाऊ नये, एवढीच आमची त्यांना विनंती राहणार.
नाना, या मंत्रिमंडळामध्ये बऱ्याच सिनियर लोकांना डच्चू देण्यात आलाय. केंद्रामध्ये ज्या पद्धतीनं वर्तणूक केली गेली सिनियर लोकांची, तशीच खाली सुद्धा केली जाते असं वाटतं.
आम्हाला यांच्या मंत्रिमंडळाचं काहीच सूत्र नाही. जे लोक 22 दिवसाच्या नंतर मंत्रिमंडळ करतात आहे, खाते वाटप नाही, राज्यातलं सगळं वाऱ्यावर जनता राहिलेली आहे, महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, ड्रग माफियांचं साम्राज्य महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. तर या सरकारमध्ये कोण मंत्री बनतं, काय नाही बनत, कोणाला करतात का नाही करत, त्याला आम्हाला काय करत. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, बनावट औषधी मनुष्याच्यासाठी ज्या औषधी मिळतात त्याला आपल्या राज्याच्या अधिकाऱ्यांनी पकडलं होतं. ती ज्या कंपन्या होत्या त्यांनी ब्लॅकलिस्टेड केल्या आणि ब्लॅकलिस्टेड केलेल्या कंपन्या त्या गुजरातच्या होत्या. त्यावेळेचे मंत्री जे कोणी अन्न प्रशासनचे मंत्री होते त्यांनी त्या सगळ्या कंपन्याला मान्यता दिली आणि आज महाराष्ट्रामध्ये बनावट औषधीचं सर्रास त्याचा उपयोग करणं चालू आहे. मनुष्याच्या जीवनाशी खेळतात, महाराष्ट्राच्या जनतेची जीवनाशी खेळतात, जीवाशी खेळतात. त्याच्यामुळे त्यांच्या मंत्रिमंडळात कोण येतं नाही येत त्याच्याबद्दलच आम्हाला काय सोर्स होत आहे.
इतिहासात पहिल्यांदा नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय. एकीकडे
हे काही नवीन नाहीये, आमच्याही काळात झालेलं आहे, त्याच्यामुळे हे नवीन नाही आहे.
मात्र विदर्भाचे प्रश्न तसेच प्रलंबित आहे. फक्त 5 दिवसाचं अधिवेशन आहे.
लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्ही सरकार आल्याच्या नंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये देऊ असं म्हटलं गेलं होतं. अजूनही ते पैसे वाटप झाले नाही किंवा त्या संदर्भात निर्णय झाले नाही. ऐकून घ्या. इतर योजनांमुळे या योजनेचे पैसे कुठे वळले असं जात आहे. दिव्यांग बांधवांना पण पैसे मिळाले नाही.
कोणाला निराधारांना पैसे मिळाले नाही. त्याच्यामुळे सांगितलं आता विरोधी पक्ष नेत्यांनी आणि वडेट्टीवार साहेबांनी की राज्याची तिजोरी खडखडाट आहे आणि जनतेची फसवणूक करणारे हे सरकार आहे. त्याच्यामुळे पुढं आता जो सगळा खेळ होणार आहे तो आपल्याला कळेल.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर तुम्ही
मेरे कान को अच्छा लगा, मेरे कान को अच्छा लगा, ऐसा काम हो गया.
भूमिका यावर असणार आहे का?
हा.
चला.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर
शेवट शेवट, एंड, लास्ट लास्ट.
चला, धन्यवाद.
चला.
काय, चला, नमस्कार. ना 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 सही.